संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या रणधुमाळी सुरू आहे. अशातच पुण्यामध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू असताना अनेक पक्षांचे मातब्बर मंडळी जे उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहेत, अनेक पक्षांनी उमेदवारीसुद्धा दिलेली आहे. अशातच काही पक्षांचे पक्षांतरसुद्धा झालेले आहे. अनेक पक्षामध्ये उमेदवारी नाकारल्यामुळं अनेक पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी स्वतःला पक्षासाठी संपूर्ण जबाबदारीनिशी या ठिकाणी कर्तव्य पार पाडलेले आहे. अशा काही ठिकाणी आपल्यासोबत आप शोभाताई लग लगड आहेत, ज्या भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक एकेचाळीसमधल्या पुणे महानगरपालिकेच्या उमेदवार होत्या. तर त्यांचं या ठिकाणी तिकीट कापण्यात आलेलं आहे. नेमकं काय प्रकार घडला आहे त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊयात, कारण त्या समाजसेविका आहेत, जनतेसाठी झटणाऱ्या आहेत, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत त्या. तर ताई काय सांगाल, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण एकदम नाराज दिसताय, आपली उमेदवारी कश कुठल्या कारणामुळे नाकारलेली काय सांगाल?
नमस्कार, मी प्राध्यापिका शोभा रोहिदास लगड. गेले आठ वर्षापूर्वी मी अगोदर सामाजिक कार्य या भागात करत होते आणि हे सामाजिक कार्य चांगलं पाहून भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी ह्यांनी मला पक्षप्रवेश करण्यास सांगितलं. त्यावेळी मी सांगताना सांगितलं की मी शिक्षण संस्था चालवते, मी एज्युकेटेड आहे, पण राजकारणात आणून माझा कचरा करणार नसताल तर मी राजकारणात येते तुमच्याबरोबर, असं सांगून त्यांनी सांगितलं की तुमचा ताई कचरा होणार नाही, आमचा शब्द आहे. या शब्दावरती मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि गेले आठ वर्ष आमदार असतील किंवा पदाधिकारी असतील यांनी माझ्याकडून प्रामाणिकपणे सर्व कामं म्हणजे करत गेले, करायला लावले. मग त्या सर्व योजना असतील, नोंदणी, भाजपाची जी नोंदणी असेल ही पाच ते सहा हजार केली. म्हणजे जे काही कामं पक्षाचे असतील हे क हे माझ्याकडनं करून घेतले. माझी महिलांची टीमही मोठी आहे ह्या भागामध्ये. आणि ऐन वेळेला निवडणूक लागली, मला शब्द दिला की ताई तुमचं तिकीट राहील. तरीही दोन दिवसावर निवडणूक आल्यानंतर मला असं सांगितलं की युती झाली आहे, युतीमुळे तुमचं तिकीट कट झालं आहे. तेही मी मान्य केलं की अगदी बरोबर आहे, युतीमध्ये आपण जर बसलो नाही तर आपलं तिकीट कट झालं असेल. पण योगायोगाने युती देखील कॅन्सल झाली. युती कॅन्सल झाल्यावर आम्हाला असं वाटत होतं युती कॅन्सल झाली आणि या भागात गेले आठ वर्षापासून प्रामाणिकपणे एकनिष्ठ पक्षाशी राहून, एकनिष्ठ नेत्याशी राहून या भागात माझ्या जनतेसाठी मी लढत होते, काम करत होते आणि जनता जनार्दनही माझ्याबरोबर होती. ताई तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मला बाहेरून सांगितलं गेलं की संघाचे जे आमचे सर्व बंधू आहेत या भागात काम करणारे, संघाच्या बंधूंनी सांगितलं ताई आपलं ना तुमचं नाव यादीला आहे. त्यानंतर बी जे पीचे जे बाहेरचे दुसरे नेते मंडळी आहेत त्यांनी देखील सांगितलं ताई तुमचं नाव यादीला आहे. त्यानंतर आदल्या दिवशी आम्ही आमदारांना रात्री पहाटे पहाटे तीन वाजेपर्यंत आमचे सर्व बंधू आम्ही जाऊन घरी बसलो होतो. आमदारांनी सांगितलं की ताई तुम्ही घरी जावा, मी घरी तयारी करा तुम्ही उद्या फॉर्म भरण्याची आणि तुमच्या घरी एक माणूस येईल तिकीट घेऊन, ए बी फॉर्म घेऊन, असं सांगितल्यानंतर आम्ही घरी आलो. सर्व आम्ही दुसऱ्या दिवशीचं नियोजन केलं आणि साडेनऊला माणूस येणार असं सांगितलं. सकाळी साडेनऊपासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो. अध्यक्ष असतील, भाजपाचे सर्व पदाधिकारी असतील, तसेच आमदार असतील आणि ऐन वेळेला साडे अकरा वाजता आम्हाला आमदारांचा फोन आला की ताई तिकीट दुसऱ्यांना दिलं गेलं आहे. आणि ज्या पार्टी ऑफिस आहे पुण्यातलं त्या पार्टी ऑफिसमधनं मला फोन येत होते होते की ताई तिथेही चर्चा सुरू आहे की लगडताई आहेत, ह्या कामाच्या आहेत, ह्या निवडून येणारे आहेत, ह्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आहेत, पक्षाच्या विचारधारेने चालणारे आहेत आणि जनता जनार्दन, संपूर्ण हडपसरची जनता जनार्दन या ताईच्या मागे ठाम उभी आहे, या सर्वसामान्यांमध्ये पोहोचणारे आहेत, ह्यांनी भाजपाच्या सर्व योजना असतील ह्या घरोघरी जाऊन पोहोचलेल्या आहेत, यांनी सर्व कामं केलेले आहेत, त्यामुळे हे तिकीट ताईच्या नावावर वरून झालेलं आहे, हे तिकीट ताईलाच मिळावं. पण काही श्रेष्ठ भाजपाच्या नेत्यांनी असं ठरवलं की ह्या ताई ह्या बाहेरगावच्या आहेत, म्हणजेच ह्या दुसऱ्या नगर जिल्ह्यातल्या आहेत, ह्या ताईला तिकीट न देता आपल्या गाववाल्या ज्या आहेत ह्या गाववाल्यांना आपण तिकीट देऊया. आणि या ठिकाणी गाववाले आणि पाववाले हे असं आमच्या सर्वांना या गाववाल्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण मी नगरची आहे, माझा हा भाग जो आहे हा भागही सर्वसामान्य लोक जे आहेत, करमाळा असेल, सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, नगर असेल, बीड असेल, जालना असेल, या सर्व भागातील नागरिक राहतात. आणि मी जी निवडणुकीला उभी राहणार होते ह्या भागातील ह्या सर्व नागरिकांचाच मला सपोर्ट होता, ह्यांच्याच जीवावरती मी निवडणूक लढणार होते आणि हा निकाल, निवडणुकीचा निकालही आपल्या बाजूने लागणार होता, हा देखील आमदार साहेबांना माहिती होतं. पण फक्त माझ्याकडे पैसा नव्हता एवढा, दोन आणि पाच कोटी मी देऊ शकत नाही आहे किंवा मी गाववाले नाही आहे, म्हणून माझं या दोन्ही कारणाने माझं तिकीट नाकारलं गेलं आणि त्या जे कोण असेल त्यांना तिकीट दिलं गेलं.
ताई, आपण कोणाच्या सांगण्यावरून बोलता बोलता सांगितले की काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून मी भाजपमध्ये आलेले आहे, तर असे कोणते पदाधिकारी काय सांगाल त्यांच्या?
भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत संदीप भाऊ दळवी असतील, गणेश भाऊ घुले असतील किंवा आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, तसेच गणेशजी घुले असतील, ह्यांनी सर्वांनी मला आठ वर्षापूर्वी सांगितलं की ताई तुम्ही बा भाजपामध्ये प्रवेश करा, कारण माझं काम त्यांना आवडलेलं होतं. कारण गेले अनेक वर्ष मी महिलांसाठी परिवर्तन महिला आधार केंद्राच्या माध्यमातून या भागामध्ये काम करत होते. माझी शिक्षण संस्था आहे, गोरगरिबांना या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मी विद्यार्थी घडवत आहे. आणि हे सर्व पाहिल्यानंतर त्यांनी माझ्याकडे आल्यानंतर मला पक्षप्रवेश करायला लावला आणि मला शब्द दिला की तुमचं जे शिक्षण आहे, तुम्ही जे काम करताय किंवा पारदर्शक तुमचं काम आहे, तर ह्याला कुठलंही गालबोट न लागता आम्ही तुम्हाला आमच्याबरोबर सतत घेऊन चालू, या शब्दावर मी त्यांच्याबरोबर पक्षप्रवेश केला होता. नाहीतर मला तशी निवडणूक किंवा राजकारणाची काहीही आवश्यकता नव्हती.
आपण बोलताना सांगितलं की योगेश टिळेकर यांनी, म्हणजे आमदार आहेत ते, त्यांनी भाजपचे, त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं, बोलवून घेतलं, तुमचा ए बी फॉर्म भर भरणार आहे. मग असं मूळ कुठलं कारण आहे? कारण आपण जे कारणं सांगताय की बाहेरगावचे आहात, असं कुठलं ठोस कारण ते वाटत नाही. कारण बरेच असे काही उमेदवार आहेत रिंगणामध्ये जे बाहेर ठिकाणून इथं वास्तव्यास आहेत आणि जनतेसाठी कामं केले आणि काही पक्षांच्या त्यांना उमेदवाऱ्या मिळालेल्या आहेत. तर असं तुम्हाला काय वेगळं वाटतं? असं योगेश टिळेकर आमदारांनी तुम्हाला का डावलण्याचा प्रयत्न केला? तुम्ही एक निष्ठावान कार्यकर्ते आहात, तुम्ही अनेक समाजासाठी, महिलांसाठी उपक्रम राबवलेत या प्रभागामध्ये, तर काय सांगाल, म्हणजे आमदारांनी तुम्हाला का डावललं, मूळ कारण काय आहे त्याच्यामध्ये?
एक पंधरा दिवसापूर्वी माझ्याबरोबर जे आमचे एक बंधू असतात त्यांना एका गाववाल्याचा फोन आला की लगडताईंचं तिकीट फिक्स होत आहे, सर्व जनतेतून किंवा पक्षातून लगडताईचं नाव पुढं आलेलं आहे तिकिटाला. पण आम्ही सर्वांनी मीटिंग लावली आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की आम्हाला तिकीट नाही ना, मग आम्ही त्या बाहेरच्या व्यक्तीला तिकीट मिळवून देणार नाही. आणि ही माहिती पूर्ण आमदारापर्यंत गेली आणि आम्ही त्या जर आमदारांनी तिकीट त्यांना दिलं तर आम्ही गाववाले जे आहेत, आणि हे गाववाले जर म्हटलं तर हे चारच लोकं होते त्यांच्याबरोबर, संपूर्ण काही गाववाले नव्हते. त्यामुळे ह्या चार लोकांनी ठरवलं आणि तिथून पुढे त्यांचं बोलण्याप्रमाणे आमदारांनी हे केलं असेल.
कोणते चार लोक सांगताय आपण?
त्या चार लोकांचं आता मी तुमच्यासमोर नाव सांगणार नाही, पण न जर कदाचित ही वेळ आली तर काही दिवसांनी मी त्या ते नावही सांगेल.
पण ताई, आपल्यावर अन्याय झाला आहे, आपण निष्ठावान कार्यकर्ते आहात, या ठिकाणी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने आपल्या इथं ठिकाणी उपस्थित आहेत, तर तुमच्यावर जो अन्याय झाला आहे हे महिलांना कळणं गरजेचं आहे, कारण त्या निष्ठावान महिला सध्या तुमच्यावर निष्ठ तुमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत, बरोबर? आपण बघू शकता या ठिकाणी महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. शोभाताई लगड यांच्या खंद्या कार्यकर्त्या, पदाधिकारी, महिला उपस्थित आहेत, कारण त्यांनी कामं केलेत, त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत या. तर आपण पाहू शकतो, म्हणजे जनतेला सांगा तुम्ही स्पष्टपणे की नेमके कोणते चार लोक आहेत त्यांच्यामुळे तुम्हाला उमेदवारी नाकारली, कोणी आमदारांना सांगितलं?
जे आम माझ्याबरोबर जो बंधू आहे त्याच्याकडे मोबाईलमध्ये लाईव्ह देखील रेकॉर्डिंग देखील आहे, त्याला फोन आलेला आहे. आणि ज्यावेळी मला अध्यक्षपदही मिळालं होतं त्यावेळीही काही गाववाल्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं की त्या बाहेरच्या आहेत त्यांना अध्यक्षपद नको आहे. त्यावेळेस आमदारांनी मात्र अध्यक्षपद दिलं आणि तेव्हापासून आम्ही आमदारावर विश्वास ठेवला की चारजण विरोधक असणारच आहेत, की अध्यक्षपद असेल किंवा तिकिटालाही ते आम्ही मान्य केलं, ठीक आहे की शेवटी कसं असतं त्यांचं तिकीट कट होणार आहे त्यावेळेस ते बोलणारच आहेत, ह्या उद्देशाने आम्ही चालत होतो. पण तिकीट कट झाल्यानंतर आम्हाला शंभर टक्के असं कळून चुकलं की आम्ही गाववाले नाही आहेत, आम्ही बाहेरचे आहोत. दुसरा पॉईंट म्हणजे मी पैशावाली नाही आहे, मी सर्व सामान्य आहे, त्यामुळे माझं हे तिकीट कट झालेलं आहे.
ओके, तर आपलं तिकीट कट झालं आहे, आपण अ, सांगून आपण काही दिवसात नावं सांगणार, पण आता तुम्ही माध्यमावरती नावं सांगत नाही आहेत, त्याच्यामुळे एक संभ्रम निर्माण होतो, नेमकं त्याच्या पाठीमागं कोण, बरोबर. तर मला एक विचारायचं आहे, आता पुढील आपली भूमिका काय असेल यामध्ये?
पक्षनिष्ठ राहून एवढे वर्ष मी भाजपवर विश्वास ठेवून, भाजपच्या विचारधारेवर विष्ट विश्वास ठेवून, संघाच्या विचारधारेने मी चालणारी होते. त्यामुळे ए बी हे अपक्ष फॉर्म तर माझ्या या सर्व माता भगिनींनी मला, माझ्या जनतेने मला अपक्ष फॉर्म भरायला लावलेला आहे. कारण दुसऱ्या पक्षावालेही मला बोलवत होते, पण मला दुसऱ्या पक्षात जायचं नव्हतं. याच पक्षावर विश्वास, याच एका नेत्यावर विश्वास ठेवला मी. गेले अनेक वर्ष मी फक्त एकच नेता, एकच नेता, आदरणीय आमदार योगेश अण्णा टिळेकर ह्यांना एकच नेता, जसं एकाच देवावर विश्वास ठेवतात असा मी माझा देव मानलेलं होतं.
कोणता नेता?
आणि त्या एकाच देवावरती माझा विश्वास होता की हा देव माझी कधीच फसवणूक करणार नाही म्हणून. आणि त्यामुळे मी दुसऱ्या नेत्याचाही कधी माझ्या बॅनरवरती फोटो नव्हता. त्यामुळे मी एकच नेता आणि एकच पक्ष निष्ठ असे आत्तापर्यंत मी राहिले. शेवटच्या क्षणापर्यंत मी त्यांनाही सांगितलं होतं की अण्णा मी शेवटच्या क्षणापर्यंत तुमचे असेल, तसं मी तो शब्द पाळला आणि आत्तापर्यंत मी पक्षनिष्ठ राहून मी काम केलेलं आहे. पण पुढील काम आता माझी ही जनता जनार्दन ठरवणार आहे, ते जसे म्हणतील तसं मी काम करणार आहे.
ताई, आपण सांगताय आमदार योगेश अण्णा टिळेकरांना आपण देव मानलं होतं, त्यांच्या एकनिष्ठेवरती तुम्ही पक्षामध्ये काम केले भाजपसाठी, संघासाठी. तर मला सांगा, तुम्ही त्यांना जाब का नाही विचारला योगेश टिळेकरांना?
त्यांना आम्ही विचारलं, पण अण्णा नेमकं आमचं चुकलं कुठे, की आम्ही कुठे कमी पडलो, आमच्या चुका सांगा तुम्ही. तर तेही बोलतात तुमचं चुकलं नाही, तुम्ही प्रामाणिक काम केलं आहे, पण तिकीट कशामुळं कट झालं मग? तर वरतून पक्षश्रेष्ठींनी त्यांना सांगितलं की हे यांना नाही यांना द्या, असं ते आम्हाला सांगत आहेत. त्यामुळं खरे काय आम्हालाही माहिती नाही.
पण मग तुम्ही त्यांना असं का नाही विचारणा केलं की तुम्हाला तर माहिती आहे मी प्रभागात काम आहे चांगलं पद्धतीचं, सगळ्या महिला जुळलेल्या आहेत, प्रभागामध्ये किती वर्षापासून तुम्ही निष्ठावनपणाने कामं करताय, त्यांना तुम्ही का नाही त्याच्यात साथ घातली?
जोपर्यंत अगदी तीन वाजेपर्यंत, दुपारच्या तीन वाजेपर्यंत आम्हाला मी अण्णांना फोन केला पावणे तीनच्या दरम्यान की अण्णा ज्यांचं तुम्ही नाव घेतलं आहे, ज्यांना तिकीट दे द्यायचं दिले, तुम्ही तिकीट दिलेलं आहे, तर त्यांची पळापळी आम्ही सर्व पाहत होतो की त्यांचे फॉर्म देखील पूर्ण नव्हते, त्यांच्याकडे पेपर्स पूर्ण नव्हते, आम्ही हे सगळे पाहत होतो. त्यांची पळापळी सुरू असताना मी फोन केला, अण्णा पावणे तीन वाजायला आले, थोड्याच वेळात वेळही संपेल, तर तुम्ही बोलून बघा आणि काहीतरी करा, तिकीट मला द्या अण्णा, मी काम केलं आहे प्रामाणिकपणे. आणि हे असा अण्णांनी सांगितलं, हो ताई त्यांच्याकडे पेपर्सची अपूर्णता आहे आणि ठीक आहे, मी बोलतो पाच मिनटात असं अण्णांनी सांगितलं आणि पाच मिनटानंतर मी कंटिन्यू फोन करत राहिले, पण मग माझा फोन अण्णांनी काही नंतर घेतला नाही. आणि ही माहिती पुढे गेल्यानंतर पुढच्या व्यक्तीने गडबडीने आत फॉर्म जमा केला. त्यानंतर दोन चार व्यक्ती त्यांच्या पळापळी करत होते, हा पेपर बाहेरून घेऊन येत होता, तो आतमध्ये पळत होता. हे सर्व आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहत होतो. आणि शेवटी आत्ता आम्हाला तिथून एक फोन आला की फॉर्ममध्ये काहीतरी क्युरी निघाली आहे म्हणून.
ओके, फॉर्म भरता वेळेस आपण क्लिअरपणे भरला होता, मग क्वेरी निघाली हे तुम्हाला फोन कोणाचा आला?
आत्ताच जस्ट तुम्ही येण्या अगोदर तिथनं एक फोन आला आहे की त्यांच्या फॉर्ममध्ये क्युरी निघाली आहे आणि जे समोरचे दुसऱ्या पार्टीचे आहेत ते त्यांचं ते काहीतरी बोलणं सुरू आहे.
ओके, नेमकं कुठल्या पार्टीचं बोलणं चालू आहे?
ते मला कळालं नाही कुठल्या पार्टीचं आहे, पण एवढं मला कळालं की त्यांच्या फॉर्ममध्ये क्युरी निघाली आहे आणि माझे जे मी जो अपक्ष म्हणून माझ्या जनतेने सांगितलेला अपक्ष मी फॉर्म भरलेला होता तो माझा फॉर्म सक्सेस झालेला आहे.
अ, ज्यावेळेस आपण उमेदवारी अर्ज भरतो, तो उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाकडे निवडणूक अधिकारी जे नेमून दिलेले असतात त्यांच्याकडे असतो, बरोबर? मग तो फॉर्म एकदा भरल्यानंतर बाहेर त्याचा त्याच्याशी छेडखानी होणार नाही याची दक्षता पाळली जाते. मग असा कुठला फोन आला, असं कुठल्या व्यक्तीला त- कळालं की हा फॉर्ममध्ये क्वेरी आहे, याच्यामागे काहीतरी वेगळं प्रकरण वाटत नाही आहे तुम्हाला?
कारण तीन वाजले होते, वेळ संपत आलेली असताना साडेतीनही झाले होते आणि अशा वेळी त्यांची पळापळी सुरू होती. कदाचित व वरून फोन येत असतील की आहे तसे पेपर जमा करा, आहे तसे जमा करा आणि या गडबडीत त्यांचा फॉर्ममध्ये क्युरी निघालेली आहे.
ओके, तर अ, पुढची रणनीती काय असेल तुमची, काय सांगाल?
आता माझी ही जनता जनार्दन सर्व खूप नाराज आहे. माझ्या मागं सर्वात मोठा माझी नारी शक्तीचा जबरदस्त मला पाठिंबा आहे आणि माझी ही नारी शक्ती, माझी जनता जनार्दन हा पुढचा दोन दिवसात निर्णय घेणार आहे.
ओके, आपल्यासोबत अ, शोभाताई लगड होत्या, प्रभाग क्रमांक एकेचाळीसमधून इच्छुक उमेदवार होत्या भारतीय जनता पार्टीच्या. अनेक प्रश्न आपण त्यांना विचारले तर त्या माध्यमातून काही प्रश्न अपुरे, त्यांचे उत्तरं अपुरे आलेले आहेत. तर काही चार जणांची नावं जे त्यांच्या पाठीमागे तिकीट कापण्यामागे एक महत्त्वाचं म्हणजे ते गुलदस्ते ते काही दिवसात सांगणार आहेत. पण खरोखर आपण बघतोय महाराष्ट्राच्या पाठोपाठ पुण्यामध्ये सुद्धा अनेक पक्षातून आणि भाजपमधून शोभाताई लगड यांचं तिकीट कापणं म्हणजे एक अ, वेगळी गंभीर गोष्ट आहे. कारण महिलांचे कामं असतील, अनेक अ, प्रभागामध्ये कामं असतील, महिला सशक्तीकरण असेल, पाण्याचे प्रश्न असतील, अनेक संस्थांमार्फत त्यांनी कामं केलेली आहेत आणि अ, एक वेगळ्या त्या बाहेर गावच्या आहेत म्हणून त्यांचं तिकीट कापणं हे कुठेतरी रुचण्यासारखी गोष्ट नाही आहे. त्यामुळे एकंदरीत अ, प्रकरण पाहता यामध्ये आपण अ, पाहतोय की या गोष्टीला वेगळं काहीतरी अ, वळण लागण्याची शक्यता आपण चार दिवसानंतर सांगणार, कारण त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरं देण्यास टाळाटाळ केलेली आहे. पण असं निष्ठावंतांना अ, डावलणं हे पक्षांना खरोखर एक अ, कार्यकर्ता गमावल्यासारखं आहे. तर आपण प्रत्येक क्षणाचे अपडेट पाहण्यासाठी शोभाताईंचे प्रत्य पुढच्या मुलाखतीमध्ये नेमकं कोणाची नावं घेणार, काय घेणार ते त्याबद्दल आपण नक्कीच बघूयात. त्यासाठी पाहत राहा star Maharashtra news. Pandharinath Patil, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.